ते राजकारण बाजूला ठेवा, सामान्य माणसाला मदत करा आणि जी मदत करता येईल ते आम्ही करू, आम्ही पूर्ण ताकदीनं प्रशासनाला मदत करणार असं Supriya sule यांनी सांगितलंय. मुलं, ज्येष्ठ नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर सुरू आहे असंही सांगण्यात आलेलं आहे.
दूध असेल, पाणी असेल, जे काही मदत करता येईल ती, आणि अडचणीत आलेले लोक, मग ज्येष्ठ नागरिक असतील, कोणाची औषधं असतील, अशी जी काही मदत आम्हाला करता येईल किंवा लोकांना त्या पाण्यातून बाहेर काढून एक सुरक्षित जागेवर नेण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने प्रशासनाला जी काही मदत करावी लागेल ती पूर्ण ताकदीने आम्ही करणार. आज प्रशासनाची मदत करून आज जो सामान्य माणूस सरकारच्या चुकीमुळे आता त्यांची जी अडचण झालेली आहे याच्यात पूर्ण ताकदीने आमचे सगळे सहकारी पदाधिकारी हे सरकार आणि पुणेकरांना मदतीसाठी पूर्ण ताकदीने उतरले.
Zee चोवीस तास.